नमस्कार, welcome to Priti special kitchen. आज आपण बघणार आहोत भरडलेल्या डाळीचं पिठलं. हो, मुंबईमध्ये थंडी चालू झालेली आहे. मस्तपैकी थंडीमध्ये हे भरडलेल्या डाळीचं पिठलं करूया. तर चला, तुम्ही म्हणताल हे काय भरडलेल्या डाळीचं पिठलं, म्हणजेच आपली जी चण्याची डाळ असते त्याचं पिठलं करणार आहोत आपण. हे छान झणझणीत आणि इन्स्टंट हे भरडलेल्या डाळीचं पिठलं कसं करायचं, अगदी माउथ वॉटरिंग आहे है ना. अगदी मस्त झटपट आणि झणझणीत हे पिठलं होतं. न खाणारे अगदी आवडीने खातील. नक्की हे एकदा तरी ट्राय करा माझ्या सांगण्यावरून. तर चला, परफेक्ट ही रेसिपी आहे, शेवटपर्यंत पूर्ण बघा. भरपूर टिप्स आणि ट्रिक्स सोबत आहे आणि ह्या थंडीमध्ये हे मस्ट आहे. तर चला बनवूया. तर इथं मी घेतला एक बोल, त्याच्यामध्ये घ्यायची आपल्याला चण्याची डाळ. इथे मी एक वाटी चण्याची डाळ घेतलेली, स्वच्छ निवडून घ्यायची डाळ. आता माझी डीमार्टची होती त्यामुळे मी निवडली नाही, लूज घेतली तर नक्कीच निवडा, ह्याच्यात खडेसुद्धा असतात. एक वाटी डाळ स्वच्छ धुवून घ्यायची. स्वच्छ धुवून का घ्यायची, तर स्वच्छ धुवून आपण जे पाणी भिजत टाकणार आहोत ना, तर त्याच्या पाण्याचा आपल्याला वापर करायचा, आपल्याला पाणी टाकून द्यायचं नाही जे भिजवलेलं आहे ते. तर इथं मी साधारण घेतलं दोन ग्लास पाणी. एक वाटीला दोन ग्लास पाणी घ्यायचं. स्वच्छ धुवून घेतलेली आधी आणि मग दोन ग्लास पाण्यामध्ये मी भिजत ठेवली. आता हे मी कोमट पाणी घेतलेलं आहे. पंधरा ते वीस मिनटं इन्स्टंट ही भिजते. तुम्हाला अगर पहाटेच करायचे आहे हे डाळीचं पिठलं डब्यासाठी, तर तुम्ही आदल्या रात्रीसुद्धा नॉर्मल पाण्यामध्ये भिजत ठेवू शकता. आता ह्या डाळीसाठी पिठल्यासाठी आपलं फ्रेश वाटण करायचं आहे. मिरच्या घेतल्या चार पाच, दोन इंच आलं आणि चार ते पाच लसूण पाकळ्या, जास्त कमी घेऊ शकता, काही हरकत नाही. आता हे असं ओबडधोबड मी वाटण वाटून घेतलेलं आहे विदाऊट वॉटर. तर लसूण, मिरची आणि आलं आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे का वाटण घ्यायचं, किंवा तुमच्याकडे मालवणी मसाल्याची क्यूब असेल तर ते सुद्धा घेऊ शकता, पण फ्रेश वाटण कधीही चांगलं. तर त्याचीसुद्धा मी लिंक देईल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, जाऊन ते सुद्धा नक्की चेक करा. मालवणी मसाल्याचे क्यूब अगदी इन्स्टंट होते आपल्याला अशा गडबडीमध्ये वापरायला. तर इथं छानपैकी वीस मिनटं डाळ छान फुलून झालेली, वाटून म्हणजे भिजून झालेली आहे. एक पंधरा वीस मिनटे छान भिजते. वाटण केलं, कांदा टमाटा कापला, चपात्या वगैरे केल्या. सकाळी डब्याचीच मी तयारी करते, त्यापर्यंत ही डाळ एका बाजूला मस्तपैकी भिजून झालेली आहे. कोमट पाणी घ्यायचं, कोमट म्हणजे आपल्याला हाताला सहन होईल इथपर्यंत गरम पाणी. त्याच्यामध्ये पंधरा वीस मिनटात छान फुलून आली डाळ. आता हे पाणी कमीत कमी पाणी घेता आपल्याला हे जे मिक्सरच्या भांड्यातच आपल्याला ही डाळ वाटून घ्यायची आहे. भरपूर पाणी टाकून पेस्ट करायची नाही. अगदीच म्हटलं तर पाव कप पाणी इथं वापरलेलं आहे वाटण्यासाठी, मी तुम्हाला दाखवतेच. तर त्यापूर्वी हे जे पाणी आहे, जे डाळ भिजलेलं आहे ते मी एका पातेल्यात काढून घेते वेगळं, ते आपण वापरणार आहोत ना त्यामुळे. आता हेच पाणी तुम्ही वाटण्यासाठी सुद्धा वापरू शकता. तर किती, जसं मी तुम्हाला सांगितलं, अगदी पाव कप पाणी घ्यायचं आहे, जास्त नाही, चार पाच चमचे पुरेसं होतं. तर चला आधी वाटून घेऊया थोडं. पल्स मोडवरती आधी बारीक करायचं, मग थोडंसं पाणी ॲड करून थोडंसं वाटून घ्यायचं परत. तर चला आधी पल्स करूया.
पल्स करून थोडंसं पाणी टाकून मी परत हे वाटून घेतलेलं. आता हे बघा, ही अशी झालेली आहे, अगदीच वॉटरी नाही किंवा अगदीच पेस्ट नाही. ही थोडीशी अशी सुकी सुकी व्हायला हवी आणि थोडीशी दाणे पाहिजे, म्हणजेच ह्याला म्हणतात भरडलेली डाळ. अगदीच दाणे दिसता कामा नाही किंवा अगदीच अर्धवट दिसता कामा नाही, थोडीशी जाडसर वाटायला हवी. पॅन ठेवलेला आहे गॅसवरती, पॅन छान धुवून घ्यायचं. कधीही कोणतंही भांडं वापरताना धुवून घ्यायचं, पाली वगैरे डास वगैरे फिरत राहतात त्यामुळे. तर पॅन छान ड्राय झाला, तापला, तर पटकन आता टाकूया तेल. तर तेल जितकं तुम्हाला हवं दोन ते तीन चमचे घेऊ शकता. ह्या रेसिपीमध्ये थोडं जास्त तेल लागतं. तर इथं मी दोन अडीच चमचे तेल घेतलेले. छान गरम झालं की त्यात टाकले जिरे. जिरे छान फुलून आले की लगेच टाकला कढीपत्ता. आता रिमेनिंग साहित्य मला दाखवायला वेळ नाही भेटला कारण की गडबडीत होते. तर ऑब्वियसली कांदा टाकलेला आहे. तर मी कढीपत्ता छान फुलला की एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला तो छानपैकी परतून घ्यायचा. तर कांदा छान परतून आला की जे आपलं फ्रेश वाटण होतं ना ते ॲड करणार आहोत आता. तर हे बघा, कांदा छान हलका गुलाबी होऊ द्यायचा मस्तपैकी. ते झालं की आपण इथं जे ठेचा वाटलेलं होतं ना, आलं लसूण मिरची, ते आलं मस्त आहे या बेसनामध्ये, या पिठल्यामध्ये. जे आपण नॉर्मल बेसनचं पिठलं करतो तर त्याच्यामध्ये आलं जात नाही, पण हे जे वाटलेल्या डाळीचं पिठलं असतं ना ह्याच्यामध्ये आलं मस्त आहे. तर मस्तपैकी वाटून घ्यायचं, म्हणजे परतून घ्यायचं जे वाटण आहे आपलं ते, आणि मग टाकायचं टमॅटो. टमॅटोनंतर इथं टाकले मी हळद, लाल तिखट आणि मीठ. आता लाल तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी इथे एक छोटा चमचा घेतलेला आहे, वन टीस्पून. त्याच्यानंतर टाकलं आपलं हळद आणि मीठ, आणि आता ते मसाला छान फ्राय झाला की आपली वाटलेली डाळ. अगदी बेसिक आहे आणि साधी सोपी रेसिपी आहे, पण अगदी छान झटपट आणि झणझणीत होते. तर हे बघा, वाटलेली डाळ टाकली, छान याला परतून घेतली. तर हे जेव्हा छान परतून आले ना मस्तपैकी कांदा टमॅटोच्या मसाल्यामध्ये छान असे परतून घ्यायचे. आणि आत्ता ह्याच्यामध्ये मी टाकणार आहे आवडीनुसार पाणी. म्हणजे आता पाणी तर टाकायचंच आहे ना आपल्याला. तर जे मिक्सरचं जार होतं त्याच्यामध्ये मी कोमट पाणी वापरलं, शेक केल्याने ह्याला स्टर करू. ह्याची मी अजून एक ट्रिक तुम्हाला सांगते, जी मी बऱ्याचशा वेळा शेअर नाही केली तुमच्यासोबत, कारण की पिठलं आपण इतके काय बनवलेलं नाही आहे. तर हे बघा, इथं हवं तितकं तुम्हाला थिकनेससाठी पाणी कोमटच वापरायचं आहे. थंड पाणी घेऊन काय होतं ना, ह्याच्या गाठी होऊ शकतात, त्यामुळे कोमट पाणी वापरलं की ह्याच्या गाठी होणार नाही. गॅसची फ्लेम मी फुल केलेली आहे. ह्याला छान एक दणकून उकळी येऊ द्यायची आणि आता टाकायचा ओवा. ओवा मस्ट आहे, आलं आणि ओवा ह्या रेसिपीमध्ये मस्ट आहे. जे ओवा आहे ते चोळून तळ हातावरती टाकला, स्टर करून घेतला, याला छान उकळी आली. आत्ता ह्याला अगदीच आठव्या मिनिटाला तुमचं जे पिठलं आहे ते रेडी होत आहे. तर आता लगेच ह्याला कोथिंबीर नाही टाकायची, ह्याच्यात टाकायचं आहे तेल. आता बघा उकळी आलेली आहे. तुम्हाला थिकनेस जितकं हवं त्या स्टेजला तुम्हाला गॅस कमी करायचा आहे आणि एक चमचा कच्चं तेल वरून टाकायचं आहे. जसं आपण कोणत्याही स्पेसिफिक रेसिपीला तूप टाकतो ना, बिर्याणी पुलावला तूप टाकतो, त्याप्रमाणे एक तर कच्चं तेल टाकायचं एक चमचा. लक्षात ठेवा, कच्चं तेल एक चमचा टाकायचं, झाकण ठेवायचं. जितकं थिकनेस हवं ना त्या स्टेजला कच्चं तेल टाकायचं. झाकण ठेवलं, अगदी दोन ते तीन मिनटं मी झाकण ठेवले, स्टर केलं. बेसन हलकं मस्तपैकी शिजत आलेलं आहे, रटरट शिजलेलं आहे. मग ॲड केली कोथिंबीर. कोथिंबीर स्टर करून मिक्स केली. आता परत मी झाकण ठेवणार आहे पाच मिनटासाठी. आधी तीन मिनटासाठी ठेवलं आणि आता कोथिंबीर टाकून परत मी पाच मिनटासाठी वाफ देणार आहे ह्याला. पटकन हे पिठलं आठ मिनटात शिजून रेडी होतं, कारण की भिजलेली डाळ आहे, छान परतून घेतलेली आपण आणि मग ह्याला शिजायला ठेवलेली. पाच मिनटानंतर तुम्ही बघू शकता, हे बघा मस्तपैकी. आता तुम्ही म्हणताल हे लागलं नाही, हे लागलेलं नाही, हे अजिबात करपत नाही हे पिठलं. हे साधं आपल्या बेसन पिठाच्या पिठल्यासारखं हे करपत नाही. हे बघा मी तुम्हाला दाखवते, बघा खरडूनसुद्धा दाखवते. हे अजिबात खाली ब्राऊन झालेलं नाही, करपलेलं नाही. अगदी मस्तपैकी आपलं पिठलं वाढूनसुद्धा रेडी आहे. कोथिंबीर टाकायची भरपूर अजून आणि झणझणीत झटपट आपलं हे पिठलं, भरडलेल्या डाळीचं पिठलं रेडी आहे. हे कोणत्या कॉम्बिनेशनसोबत तुम्हाला आवडेल, फुलका, चपाती, पराठे, भाकरी, ज्वारी, बाजरी, कोणतीही भाकरी खा, घावन, भात, जिरा राईस, प्लेन राईस, पाव, ब्रेड, कशासोबतही अगदी भन्नाट सगळ्याच कॉम्बिनेशनसोबत लागतं. मला पर्सनली कोणती आवडते बाजरीची भाकरी आणि गरमागरम वाफळता भात आणि पिठलं. थंडीमध्ये मस्त आहे, अगदी झणझणीत आणि झटपट होणार आहे. फ्रेश डाळ वाटून केलेलं हे पिठलं आहे, तर पोटाला अजिबात हे बाधत नाही, खूप हेल्दी आहे आणि ह्या थंडीमध्ये मस्ट ट्राय रेसिपी आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूचा बेल आयकॉन दाबा, कारण की सगळं करणं निशुल्क आहे. कमेंट करणंसुद्धा निशुल्क आहे, फुकट आहे. सब कमेंटसुद्धा करा. ही रेसिपी ट्राय केली आणि तुमच्या भागामध्ये ह्या रेसिपीला काय म्हणतात ते, भरडलेल्या डाळीचं पिठलं किंवा काय. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.